हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर समोर आम्ही काय करतोय हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच जणांना पडलेला असेल, कारण माझे व्ह्युअर्स आहेत नाशिककडचे बऱ्याच जास्त प्रमाणात आणि हे सगळं होतं पुण्यात, कोकणात वगैरे या भागात जास्त होतं. तर गणपतीमध्ये गौरीसुद्धा येतात. तर आमच्या इथेच अनुराधाताई आहेत, त्यांच्या इथे गौरी येतात. तर गौरी ज्या दिवशी जातात त्या दिवशी हळदी कुंकू, त्यानंतर त्यांच्या काय म्हणतात ते भारे वगैरे देणं काहीतरी असतं. तर त्यासाठी 11 वस्तू घ्यायच्या असतात, त्या एका धाग्यात बांधायच्या असतात आणि त्यानंतर त्या काय म्हणजे पुढे मी तुम्हाला दाखवेनच, त्या पद्धतीने ते काय मागतात असं विचारतात आणि मग ते सगळं त्यांना काय मागायचं ते मागून झाल्यानंतर ते ओटीत घेतात आणि मग त्यानंतर सगळ्या देवांकडे ठेवून आणि मग गौरीच्या डोक्यावर ठेवलं जातं. तर म्हणजे गौरी तो सगळा भार तिच्यासोबत घेऊन जात असते, त्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असते, अशी श्रद्धा आहे बहुधा. मग त्यासाठी इथे आम्ही भरपूर अशा काही गोष्टी घेतलेल्या होत्या. 5 जणी, 11 जणी, 7 जणी, 9 जणी, 21, 51 अशा कितीही करू शकतो. पण आत्ता आम्ही 5च जणी होतो, तर त्यांनी आमच्या 5 जणींसाठी नागिनीची पानं, चाफ्याची पानं, झेंडूची पानं, आघाड्याची पानं, हरळी, खोबरं, सुपारी, हळकुंड, त्यानंतर फूल, त्यानंतर खारी खोबरं, हळदी कुंकू, अशा 11 वस्तू सगळ्या ठेवलेल्या होत्या. सुपारी, अशा 11 वस्तू ठेवलेल्या होत्या आणि त्या 11 वस्तू एका धाग्यात बांधायच्या असतात. तर ते का बांधतात हे जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा की तुमच्याकडे याला काय म्हणतात, कारण आमच्या गावाकडे म्हणजे नाशिककडे ही प्रथा नाही आहे किंवा ह्या गोष्टी होत नाहीत. तर याला काय म्हणतात हे सुद्धा मला नक्की सांगा. मी त्यांना विचारायचं विसरले. आणि हे का करतात हेही मला सांगा. कदाचित हे असू शकतं असं मला वाटतं. त्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, जसं की या सगळ्या गोष्टी आपण सोबत देतो आणि त्यानंतर त्यांना असं विचारलं जातं, सगळ्या जणी हे हातात घेतात एका ठिकाणी, त्यानंतर त्यांना विचारलं जातं काय काय मागता, काय मागता, मग त्या सांगतात धनधान्य पाहिजे. त्यानंतर दुसरे परत म्हणजे जितक्या वेळा ज्यांना जे मागायचं आहे ते सगळं मागितलं जातं. तर ह्या सुंदर अशा गौरी त्यांच्या सजवलेल्या आहेत मस्त अशा, आणि आम्ही ते सगळ्या माळा करून घेतोय. तर काय मागता, तर धन समृद्धी, काय मागता मुलांना आरोग्य, काय मागतात शेतकऱ्याला चांगलं काय म्हणतात उत्पन्न मिळू दे वगैरे. काय मागतात तर यश मिळू दे, उत्तम आरोग्य मिळू दे, अशा वेगवेगळ्या गोष्टी मागतात. तर त्या पुढे काय काय मागतात हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून कमेंट नक्की करा. चला तर मग पुढे बघूयात त्या काय काय मागतात ते.
काय मागता?
निरोगी निरोगी आयुष्य सगळ्यांना.
काय मागता?
पाऊस पाणी भरपूर, गुराढोरांना चारा.
काय मागता?
मराठा आरक्षण.
मिळेल बघा तुम्ही मागितलं तर.
तर बघू शकताय सुंदर अशा गौरी आलेल्या आहेत त्यांच्या घरी. छान अशी आरास रचलेली आहे आणि त्यांनी मागितलेलं मराठा आरक्षणसुद्धा मिळालेलं आहे. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर मी सुंदर असं कमळासन बनवून घेतलं समईसाठी, कलशासाठी वगैरे सगळं. त्यानंतर आपल्याकडे हे ताट असतं, ताटावरती टाकायलासुद्धा वस्त्र बनवलेलं आहे. बघू शकता या पद्धतीने हा पूर्ण एक सेट बनवलेला आहे मी. फुल सेट जर कोणाला पाहिजे असेल तर 7262021743 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही आवर्जून ऑर्डर करू शकता. बघू शकताय खूप सुंदर दिसतं. याला मला कॅनव्हासची पट्टीसुद्धा बनवायची आहे अजून. कॅनव्हासची पट्टी राहिल्यानंतर ते पाकळ्या उभ्या राहतात छानपैकी. त्यानंतर माझे दीर हे PCMC मध्ये बसवरती ड्रायव्हर आहेत. तर त्यांच्या इथे बस डेपोमध्ये गणपती बसलेला होता आणि तिथे सत्यनारायण होता. तर त्या सत्यनारायण पूजेचा मान त्या दोघांना मिळालेला होता, जाऊबाई आणि दिरांना. तर तिथला त्यांनी छोटासा व्हिडिओ काढून मला पाठवलेला होता, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बघू शकताय गणपतीची मूर्तीसुद्धा अगदी सुंदर मोहक आहे आणि डेकोरेशनसुद्धा छानपैकी केलेलं आहे त्यांनी. आणि हे माझे दीर आणि जाऊ आहेत लहान. त्यानंतर इथे बघू शकताय तुम्ही सत्यनारायण पूजेची पूर्ण मांडणी वगैरे झालेली आहे. त्यानंतर आपल्याकडे सुद्धा सत्यनारायण पूजा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे येणारे सगळे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करावं लागेल. त्यानंतर आज संध्याकाळी इथे जवळच गादी बनवणारे आलेले होते. म्हटलं गादी वगैरे करून घ्यावी, कारण मला लग्नात जी गादी घरून मिळालेली होती ती गादी बरीच खराब झालेली होती आणि ती लोकर जी होती मी तशीच भरून ठेवलेली होती. म्हटलं इथे तर लोकरीच्या गाद्या काही बनवत नाही कोणी, पण म्हटलं गावाकडे जर गेली तर गावाकडनं ती बनवून आणता येईल आणि वापरता येईल परत. पण मग इथेच काही जणं आलेली मुलं, तर ती म्हटली देतो ना आम्ही लोकरीची बनवून. मग त्यांच्याकडनं मोठी गादी बनवून घेतली आणि बरेच दिवस झालं ठेवलेली होती, तर त्यांनी ती छान झटकून व्यवस्थित स्वच्छ केली आणि मस्त छानपैकी बनवून दिली. आणि असं खरं तर बाहेर जाऊन बनवून आणण्यामध्ये वेळ पण जातो आणि गादी आणायची कशी, नेणार तर आपण नेताना नेतो पण आणायची कशी, आणि महाग पण खूप मिळतात आणि लोकरीची गादी तर प्रचंड महाग मिळते आणि लोकर होती माझ्याकडे, त्यामुळे मी बनवून घेतली. त्यानंतर शिवमला सर्दी ताप खोकला आलेला, त्यामुळे दवाखान्यात नेलं होतं. त्यानंतर दवाखान्यातनं आल्यानंतर सहज टेरेसला फेरफटका मारायला गेलेली, तर बघू शकताय वातावरण अतिशय सुंदर झालेलं असतं आमच्याकडचं. आणि डोंगर जवळ असल्यामुळे 12ही महिने म्हटलं तरी असंच असतं. उन्हाळ्यात फक्त डोंगर थोडासा ओसाड पडतो. तर ही मुलं सगळी खाली खेळत होती आणि यांचे नको ते उद्योग चाललेले असतात. सगळेच घरी होते. आमचा बहादर तर आजारी होता, पण तरी याला उद्योग करायचे असतात. ते टीव्हीला बघून काठी गोल गोल कशी फिरवायची, तर ते सगळं तो करत होता. तर बघू शकताय. आणि मुलं जोपर्यंत लहान असतात ना तोपर्यंतच या सगळ्या मज्जा असतात. मोठं झाल्यानंतर काय प्रत्येकाला जॉब, करिअर, पैसा कमवणं या सगळ्या गोष्टींचं टेन्शन प्रत्येकाला असणार आहे. आपण ज्या वयात आहोत त्या वयात तेही मुलं असणार आहेत. पण काय असतं ना, जोपर्यंत आपण लहान असतो तोपर्यंतच या सगळ्या गोष्टी आनंदाने एन्जॉय करतो आणि मज्जा मस्ती करण्याचं हेच वय असतं. त्यामुळे मुलं मज्जा मस्ती भांडणं तंडणं काय करतायत ते करू द्या. मोठं झाल्यानंतर जे टेन्शन तुमच्या डोक्यात आहे तेच टेन्शन राहणार आहे. पण हे नको ते उद्योग करतायत, म्हणजे काठ्या घेऊन गेले आपटून आपटून तोडायची कामं चालली आहेत यांची, दुसरं काहीच नाही. एकाचं बघून दुसरा करतो, दुसऱ्याचं बघून तिसरा करतो आणि मग भांडणं करून घरी येतात. त्यानंतर मग संध्याकाळी भारतीताई आणि दादांना आरतीचा मान होता, तर आरती वगैरे ते करत होते. आणि आमच्याकडे रोज प्रत्येकाला कोणाला तरी एकाला ठरवून दिलेलं असतं, म्हणजे ज्यांना वेळ असेल त्याप्रमाणे. तर संध्याकाळच्या आरतीला सगळेच बऱ्यापैकी सगळेच जण उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतात. तर सगळेच जण आरतीला उपस्थित होते. त्यानंतर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ खरंच जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जितका मला सपोर्ट करताय तितका मला काम करण्यामध्ये उत्साह येतो आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट हाच माझा आधार आहे असं मी समजते. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.